तर आता नागपूर हिंसाचार प्रकरणातली एक महत्त्वाची बातमी आहे. या प्रकरणात पकडण्यात आलेले आरोपी हे नागपूरचे नाही आहेत असं समजतंय. तसंच फहीम खानसह सहा जणांवर देशद्रोहाचा गुन्हा देखील दाखल आहे. विश्व हिंदू परिषदेच्या आंदोलनाचा चुकीचा व्हिडिओ व्हायरल करण्यात आलेला आहे असं सायबर पोलिसांनी या प्रकरणात सांगितलेलं आहे.
यामध्ये जे औरंगजेब यांच्या विरोधात जे आंदोलन झाला होता त्या आंदोलनाचा जे व्हिडिओ लोकांनी तयार केला होता आणि त्या व्हिडिओवर त्यांनी चुकीची माहिती देऊन दंग दंगा फडवण्यासाठी त्यांनी चुकीची माहिती देऊन ते व्हिडिओ व्हायरल केलेला होता, ज्यामुळे ते हे दंगा झाला. त्याच्या अनुषंगाने ज्या ज्या लोकांनी आता केला होता त्याच्यावर एफ आय आर दाखल केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त अठ्ठावीस बाय दोन हजार पंचवीस एक एफ आय आर दाखल केलेली आहे, ज्यामध्ये जे दंगे झालेले होते आणि पोलिसांवर जे पत्थरबाजी झालेली होती त्याच्या त्यांनी व्हिडिओ तयार करून आणि सगळे लोकांमध्ये पडत त्यांना स्प्रेड केला, ज्यामुळे फर्दर ते व्हायलन्सला इन्साइट झाला. त्याच्यावर एक अठ्ठावीस बाय दोन हजार पंचवीस एफ आय आर दाखल केलेली आहे. सगळे सगळे पेजेस जे आहेत जे ज्याच्यावर आम्ही त्यांना आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे ते सतरा तारीख, अठरा तारीख, उन्नीस तारीख आणि आता वीस तारीख झालेली आहे. तर सतरा, अठरा, उन्नीसचे सगळे जे पेजेस पेजेस आम्ही आयडेंटिफाय केले आहेत सगळे के सगळे आम्ही त्या एजन्सीला पाठवलेले आहे ब्लॉकिंगसाठी आणि त्यामध्ये पन्नास पर्सेंट पेजेस पन्नास पर्सेंट पोस्ट ब्लॉक पण झालेले आहे आणि ते नंतर ते सगळे होणार आहे. यामध्ये जे फहीम फहीम खान जे आहे ते आरोपी, ते आमचे गुन्हेमध्ये पण तीस बाय पच्चीसमध्ये आरोपी आहे आणि त्याच्यावर पण हे जे सेक्शन एकशे बावन्न आहे ते पण लावले.